हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण नाश्त्यासाठी आप्प्यांची रेसिपी बघणार आहोत. तर हे मी मिक्स डाळींपासून बनवलेले आप्पे आहेत. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी हे 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि ज्या वाटीने मोजून तांदूळ घेतलेत त्याच वाटीने आपल्याला बाकी डाळी वगैरे घ्यायच्या आहेत. तर 4 वाटी तांदूळ, त्यानंतर घेतलेले आहे 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी तूर डाळ आणि 1 वाटी हरभरा डाळ. तर 4 वाटी तांदूळ आणि ह्या चारही डाळी मिळून 4 वाटी असं 8 वाटीचं आपण हे प्रमाण केलेलं आहे. आणि त्यानंतर 1 चमचा मेथी घातलेली आहे. तर डाळी आणि तांदूळ मी सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर ते मी एका पातेल्यामध्ये घेतले आणि ते आपण आता धुवून घेऊयात. तर मी 2 ते 3 पाण्यानं ते सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते भिजत ठेवायचे आहेत. तर त्यासाठी मी त्यामध्ये 3 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि ते आपल्याला साधारणतः 5 ते 6 तास भिजत ठेवायचं आहे. तर 6 तास भिजवल्यानंतर बघू शकता तुम्ही डाळी आणि तांदूळ छान असं भिजलं गेलेलं आहे. तर ते आता आपण वाटून घेऊयात. तर मी ते मिक्सरच्या जारमध्ये घेऊन वाटून घेते. तर अगदी आपल्याला ते बारीक बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आता थंडीचे दिवस आहेत आणि पीठ फुगत नाही वगैरे, तर मी जेव्हा डाळी आणि तांदूळ भिजत घातले तेव्हा मी ते उन्हात ठेवले होते 2 तास. तर त्या उन्हामुळे ते पाणी वगैरे गरम झालं, त्यामुळे लवकर डाळी आणि तांदूळ भिजले गेले. तर बघू शकता अशा प्रकारे मी अगदी स्मूथ अशी पेस्ट बनवलेली आहे त्याची. तर या प्रमाणातच मी सगळं डाळ तांदूळ वगैरे सगळं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर ह्या पिठासाठी मला 1.5 चमचा मीठ लागलं. तर मीठ घालून आपण ते एकजीव करून घेणार आहोत. तर एका डिरेक्शनमध्येच मी फिरवून ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर झाकण ठेवून परत मी एक 5 ते 6 तास भिजत ठेवलेलं आहे. तर बघा छान असं आपलं पीठ आंबलेलं आहे, फुगून मस्त असं वर आलेलं आहे, एकदम जाळीदार असं. तर ही प्रोसेस शक्यतो रात्री केली तर रात्रभरामध्ये खूप छान असं पीठ आंबलं जातं. तर मी सकाळी डाळी आणि तांदूळ भिजत ठेवले होते, 2 तास उन्हात ठेवले होते. त्यानंतर ते संध्याकाळी 7 वाजता वाटलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा नाश्ता करायला घेत आहे. तर आता तडका पॅनमध्ये मी तेल घेतले, त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट केलेल्या आहेत. तर ते छान असं त्याचा तडका करून आपल्याला या पिठावर घालायचा आहे. तर तुम्ही कढीपत्ताही घालू शकता त्यासोबत.
त्यानंतर घातलेला आहे भरपूर असा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. तर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही यामध्ये गाजर किसून, बीट किसून किंवा स्वीटकॉर्न वगैरे असे व्हेजिटेबल्स पण टाकू शकता किंवा सिमला मिरची वगैरे चिरून. तर मी कांदा आणि कोथिंबीर फक्त टाकलेली आहे. तर या पिठाला तडका दिल्यामुळं खूप छान असे खमंग आपले आप्पे तयार होतात. तर त्यानंतर मी गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्याला आपण तेल लावून घेऊयात. तर मी ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेत आहे. पहिले 2 ते 3 वेळा करत असताना तेल थोडंसं जास्त लावावं लागतं, त्यानंतर तेल नाही लावलं तरी मग भांड्याला चिकटत नाही. तर तेल लावून झाल्यानंतर आपण त्यावर पीठ घालून घेऊयात. तर चमच्याच्या साहाय्याने मी पीठ घालून घेत आहे. तर आता आपलं पीठ सगळ्या मोल्डमध्ये घालून झालेलं आहे. त्यानंतर ठेवूयात त्यावर झाकण आणि मीडियम गॅसवर एक 5 ते 7 मिनटं वाफवून देऊयात. तर बघू शकता एक साईड आपली छान अशी शेकली गेलेली आहे. आता ते आपण पलटी करून घेऊयात. तर तेल लावल्यामुळं ते निघतात अगदी सहज. तर आता दुसऱ्या बाजूनेही आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपले आप्पे रेडी झालेले आहेत. तर ते मी काढून घेते एका प्लेटमध्ये. तर बघू शकता खूप छान असे आपले आप्पे रेडी झालेले आहेत. तर ते मी आता प्लेटमध्ये सर्व करते. तर आप्पे आणि त्यासोबत मी ग्रीन चटणी बनवलेली आहे. तर चटणीची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, तर तुम्ही बघू शकता ती. आणि हे मिश्र डाळींचे आप्पे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू यापुढे आपण एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.